शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर, वेळ संध्याकाळी पावणे सहाची. बेळगाव येथे वास्तव्यास असणारे कित्तूर कुटुंब आणि कुडाळ येथील मणियार कुटुंब पर्यटनासाठी शिरोडा वेळागरला येतात. समुद्रात हाताची साखळी करून खेळत असताना अचानक लाट आठ जणांना ओढून घेऊन जाते. यात तीन जणांचे मृत शरीर सापडते आणि एकाला वाचवण्यात यश येते, पण बाकीचे चार जण पाण्याच्या प्रवाहात ओढले जातात. त्यांना वाचविण्याचे शर्थीचे प्रयत्न होतात, पण काळोख आणि समुद्राच्या विक्राळ रूपामुळे शोधमोहीम थांबवली जाते. रात्री उशिरापर्यंत फरहान मणियार याचा मृतदेह सागरतीर्थ किनारी तर इक्वान कित्तूर याचा मृतदेह मोचेमाड समुद्रकिनारी आढळला. उर्वरित दोन जणांना शोधण्याची मोहीम सुरू आहे. या दुर्घटनेमुळे प्रशासन शुक्रवारपासून वेळागर येथे ठाण मांडून शोधकार्य चालवत आहे. प्रांताधिकारी हेमंत निकम व तहसीलदार ओंकार ओतारी प्रत्येक गोष्टीजवळ बारकाईने लक्ष ठेवून आहेत. खुद्द पालकमंत्री या घटनेकडे लक्ष ठेवून असल्याचे पाहायला मिळाले. गेल्या पंचवीस वर्षातील शिरोडा वेळागर येथील ही पहिलीच घटना असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.